नमस्कार तुषार दादा. बोला ताईसे, बोला. झालं का काम तुमचं?
बोला बोला म्हणलं, कोण येतच नाही आता बोलायला. <laughs> काय चाललंय? जेवलात का? किती वाजले? 12 वाजले. नसाल अजून जेवला. नेटवर्क आहे का हो? अहो, उद्या जायचं ना, जायचा ना, त्याचा कॉल आलता. मित्राशी बोलत होतो. हा हा हा, मित्राशी बोलत होता का? बरोबर. तेच की फोन आलेला म्हणल्यावर. नाही ताई, नाश्ता केला हो. हा, तुमचं झालं का ताई? हा, नाश्ता झालाय, जेवायचं आता. दाजी येणार आहेत. दाजी आले होते मगाशी, परत गेलेत, आता येतील, परत येणार आहेत. हो, एकदम क्लिअर दिसत आहे का? आहे का ताई आज ते? एकदम क्लिअर दिसत आहे का आहे आज? भारी <laughs> भारी दिसतंय होय. हां हां हां, नेटवर्क आहे का म्हणलं, नाहीतर गोल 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 गोल. आपलं काय पण चालूच असतंय, गोल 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 गोल. आज तर हो का, भारी दिसतंय काच <laughs> म्हटलं. हा हा, मी आता खालीच आली आहे. त्यांनी पोरांनी TV लावल्यावर ते टाईप झालं आज तर. हा हा हा, ओके ओके. कुठे आहे हे? तू दिसत नाही. हे आहे रोडच्या कडेला बघा तिकडे. अतुल दादा. मी नाही दिसत आहे. झाडं बघा तुम्ही आज झाडा. हो, बघत बसा म्हणा TV. <laughs> होय ना, तर काय हो, किरकिर करत राहते TV. Net चालू केलंय त्यांना, त्यांचं चाललंय त्यांचं. कुठं गेली तू? दिसत नाही. मी नाही दिसत आहे आता, दिसणार नाही मी आता. तू दाखव. काय बघायला आला का मला तुम्ही? कमेंट करायची आहे का बघायला आला? बाकीचे व्हिडिओ आहेत बघा, शॉर्ट व्हिडिओ, जाऊन बघा मी कशी दिसते. एक मिनिट ताई फक्त. हा, प्या प्या, तुम्ही थंड प्या. गप्प बस तू, गप्प बस.
व्हिडिओ टाकलेले आहेत बघा, तिथे जाऊन मी कशी दिसते, काळी गोरी दिसते, काळी दिसते का गोरी दिसते बघा जा जाऊन तिथे. आता बघायचं आहे. आता मी आंघोळ नाही ना केली अजून, आंघोळ नाही केली, कसं दाखवणार? तमीज मध्ये बोल रे. बघा ना कसं बोलतोय. बघायचं आहे तुला काय झालं आहे. मला काय झालंय? काय नाही झालेलं मला. बघायचं आहे ना, जाऊन व्हिडिओ मध्ये जाऊन बघा कशी दिसते काय नाही दिसत. आता आता काय झालं आहे? काय नाही झालं मला. होऊन दे, 2 दिवस राहून दे आंघोळ. हा, मी 8 दिवस नाही करत आंघोळ. तुला काय करायचंय? 8 दिवस करत नाही, तुला काय फरक पडणार आहे? त्याला शिव्या खायच्या आता, खायला खायचंच वाटतं शिव्या त्याला. ठीक, बोला तुषार दादा, झालं का?
हळू हळू हळू. जियाताई नमस्कार. हाय तुषार. पूनमताई नमस्कार. चा ना नमस्कार. चहा नाश्ता झाला का? हो झाला, आता जेवायचं ताई. जियाताई, नेटवर्क आहे का हो? मंगलताई कोण हो? नेटवर्क आहे का जियाताई? मला गोल गोल नाही ना फिरत आहे. मंगलताई कोण आहे माहित आहे का? नाही हो, मंगलताई कोण माहिती नाही मला. कुठं जायला का?
तुझ्याकडे आहे ते?
माझ्याकडे नाही ती. लाईक
लिमिट संपले म्हणते.
असं कसं संपलं? कालचं संपलेलं असेल. मंगल कोण हो मंगल? या ताई माहिती नाही हो. लाईक डन, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. काय झालं ताई? मला पण माहित नाही. सोमा दादा तिला बोलत होता म्हणून विचारते. मंगल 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 नाही हो, माहिती नाही कोण आहे. माझी पण लाईव्ह चालू होती, आता बंद केली. होय, बंद केली का तुम्ही? मी दोन वेळा चालू केली, बंद चालू बंद चालू केली. नेटवर्कचा प्रॉब्लेम दाखवायला लागलाय. मला तुम्ही पाठवा ना, मी तुम्हाला त्यांना पाठवतो.
तुझं ते त्यासाठी चालू नाही.
HDFC मध्ये पाठवा मला.
हं?
ज्ञानेश्वर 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 नमस्कार नमस्कार.
तुझं हे ते बंद कर.
फोन लावायचा.
तुला मी हे व्हॉट्सअप ओपन.
जिया ताई, थोड्या वेळानं चालू करते, आता बंद करते, काम आहे जरा. मी पण पब्लिक नव्हते तेव्हा दोन वेळा बंद केली. हा, तसंच होतंय ना जिया ताई. बोलू जिया ताई नंतर, जरा काम आलंय. साहेब आलेत आमचे. <laughs> जिया ताई बाय बाय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. धन्यवाद धन्यवाद. ओके बाय. हा.
ए पोरा.
काम आहे ना त्यांचं काहीतरी मोबाईलमध्ये काम आहे ना, त्याच्यामुळे ताई. मी बोलते नंतर, फोन लावते तुम्हाला. Bye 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 bye.
<laughs> हा. चला, बाय बाय.